सावंगी जुनी येथे कबड्डीचा जल्लोष, पंचेचाळीस संघांची जोरदार भिडंत. शिवछत्रपती क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा रंगतदार वातावरणात संपन्न. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील सावंगी जुनी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवछत्रपती क्रीडा मंडळ सावंगी जुनी यांच्या वतीने आयोजित बावन्न किलो गटाच्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा गावातील भूमिपुत्र क्रीडानगरीच्या मैदानावर घेण्यात आली. या स्पर्धेला यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्यांतून तब्बल पंचेचाळीस संघांनी सहभाग नोंदवला. तीन दिवस चाललेल्या या स्पर्धांना गावकऱ्यांसह क्रीडाप्रेमींचा प्रतिसाद मिळाला. प्रत्येक सामन्यात खेळाडूंनी दमदार खेळी सादर करत मैदानावर प्रचंड उत्साह निर्माण केला. उत्तम व्यवस्थापन आणि मोठ्या प्रमाणातील उपस्थितीमुळे स्पर्धा अत्यंत रंगतदार आणि रोमांचक वातावरणात पार पडली. यावेळी यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले.
श्री सावंगी, चिंचोली शिवली, नायगाव, फुलवत दक्षिणेस दोन किलोमीटर अंतरावर असलेलं हे सावंगी गाव. शिवछत्रपती गावातील प्रेक्षकांनी लवकर या, लवकर या. वर्सेस शेनगाव ह्या संघनायकांनी सज्ज ठेवावं. वा, छानपैकी प्रदर्शन, अतिशय सुंदर असं प्रदर्शन. दोन्ही टीमा अतिशय अभिनंदन, अभिनंदन. कोणालाही कोणी मारू नका हो.
मंडळ सावंगी जुनीच्या वतीने पन्नास किलो वजन गटामध्ये आयोजित कबड्डीच्या सामन्यामध्ये आज भूमिपुत्र क्रीडांगण पटांगणावर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आज चार दिवस होऊन पाचवा दिवस सुरू होत आहे, परंतु अजूनही सामने या ठिकाणी संपलेले नाही. मित्रांनो, संपूर्ण गावकऱ्यांनी एक तेरा चौदा पंधरा वर्षाच्या मुलांना साथ देऊन या ठिकाणी धाडसानं त्यांनी या शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं सामन्यांचं आयोजन केलं. गावातील सर्व युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक, मातृशक्ती या सर्वांचा दिवस रात्र उदंड प्रतिसाद मुळेच या ठिकाणी सगळे सामने यशस्वी होऊ शकले. आपण आत्ताच या ठिकाणी पाटाळा नायगावच्या नावाने केसुर्ली हा संघ पाहिला होता. काही अडचणी आल्या होत्या, परंतु या अडचणीवर मात करून दोन्ही संघांनी सामंजस्याची भूमिका दाखवल्याने तो सामना या ठिकाणी झाला. अशा या सामन्यांमध्ये या ठिकाणी नानाभाऊ आत्राम, उपसरपंच सावंगी, प्रवीणभाऊ पिदुरकर माजी सरपंच सावंगी, विठ्ठल मामा जुनगरी, प्रमोदभाऊ लोढे, श्रीरामभाऊ राजूरकर, सुधाकर मामा बोबडे, भाऊराभाऊ पिदुरकर माजी सरपंच, तुकाराम हनुमान पायगन ग्रामपंचायत सभासद या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि उदंड प्रतिसादाने मी सर्व खेळाडूंना या ठिकाणी आवाहन करेल की भूमिपुत्र क्रीडांगणावर ज्या सामन्यांचं आयोजन करण्यात आलं, या आयोजन समितीकडनं काही चुका झाल्या असेल किंवा काही कमतरता झाली असेल तर पुढच्या वेळेस हे सामने चांगल्या रीतीने आयोजन होण्याकरता काही सूचना आपल्या असेल त्या सूचना लेखी करावा किंवा या ठिकाणी तोंडी सांगा. जगदंबेच्या आशीर्वादाने या मैदानावर कोणालाही चार दिवसात दुखापत झाली नाही. कोणाही गावच्या खेळाडूंनी प्रतिस्पर्धावर मात करताना या ठिकाणी रागाची किंवा द्वेषाची भावना न ठेवता खेळाडू वृत्तीने आपण सगळे खेळले. मी अशा सर्व खेळाडूंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आम्ही अजून आयोजन चांगलं कसं केलं पाहिजे, मातीवर खेळलं पाहिजे का मॅटवर खेळलं पाहिजे, अशा सूचना जरी आल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी त्या पद्धतीचे सामन्यांचं आयोजन करू. मी काही काम असल्यामुळे या ठिकाणी जास्त वेळ थांबू शकत नाही. याकरता मी सर्व खेळाडूंना सेमीफायनल, फायनल या खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण यशस्वी व्हावे आणि आपल्या गावात चांगल्या सामन्यांचं आयोजन करण्यासाठी, गावातल्या खेळाडूंना चांगली प्रतिष्ठा मिळण्यासाठी, त्याला चांगल्या स्तरावर जाण्यासाठी एकमेकाने दुसऱ्याचा खेळ पाहून चांगला जो खेळतो त्याच्यातले कोणते चांगले गुण आहे ते घेण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. मग तो आउट करणारा असो की पकडणारा असो, या सर्वच गोष्टीचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं उडी मारून खेळणारे जे खेळाडू आहे, ही चपळता तरुणाचे तीन तक्रार, तेजस्विता, तत्परता या प्रकारे आपण जे काही मैदानात आपलं प्रदर्शन करताय त्याच्यामुळे सावंगीवासी आणि परिसरातील खेळाडू क्रीडाप्रेमींना आनंद झाला आणि हा आपण आनंद आम्हा सर्वांना मिळवून दिला. याबद्दल खेळाडूंनी सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.